फाय स्टार ग्रुप कोपरगावच्या वतीने विविध मनोरंजनात्मक उपक्रम घेऊन जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला आहे. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. या महिला दिनानिमित्ताने कोपरगाव शहरासह तालुक्यात देखील विविध ठिकाणी महिलांकरिता विविध कार्यक्रमांचे आयोजन करून हा दिवस साजरा करण्यात आला आहे. या महिला दिनाचे औचित्य साधून कोपरगाव शहरातील साई सिटी येथील प्रतिभा वाणी यांच्या संकल्पनेतून आपल्या सहकारी काजल पारखे, हर्षाली आव्हाड, शारदा गायकवाड, रीना कोंडेकर यांना एकत्र घेऊन फाय स्टार ग्रुप कोपरगावच्या वतीने शहरातील स्वामी विवेकानंद नगर येथील लायन्स पार्क येथे जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सौ सुषमा आचारी, योग शिक्षिका सौ विमल पुंडे, कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट श्रद्धा जवाद या होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते श्री गणेशाच्या प्रतिमेचे पूजन करत दीपप्रज्वलन करून करण्यात आली. आलेल्या सर्वच महिलांचे हळदी कुंकू देऊन फाय स्टार ग्रुपने आगळ्यावेगळ्या पद्धतीने स्वागत केले. यावेळी आलेल्या मान्यवरांचा फाय स्टार ग्रुप कोपरगावच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शहरातील विविध भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. या महिला दिनानिमित्ताने महिलांनी आपले आरोग्य कसे चांगले राहील यासाठी काय केले पाहिजे याविषयी डॉक्टर सुषमा आचारी यांनी मार्गदर्शन केले. महिलांविषयी कायदे याविषयी ॲडव्होकेट श्रद्धा जवाद यांनी तर आजच्या धकाधकीच्या जीवनात योगाभ्यास का महत्त्वाचा आहे, योगाचे फायदे काय आहेत याविषयी योग शिक्षिका सौ विमल पुंडे यांनी मोलाचे असे मार्गदर्शन केले.
की महिलांनी एक दिवस महिलांसाठी, स्वतःसाठी, मी म्हणते एक दिवस नसताना एक तास स्वतःसाठी रोज काढावा. का तर आजपर्यंत महिला या पूर्ण स्वतःचं स्वतः वाहून घेतात आपल्या फॅमिलीसाठी, मुलांसाठी, म्हणजे सगळ्या सासूबाई सगळ्यांसाठी, पण स्वतःसाठी काही वेळ देत नाही. त्यामुळे काय होतं, आजकाल महिलांमध्ये पूर्ण हे पी सी ओ डी किंवा वजन वाढणे अशा खूप गोष्टी येतात. तर मी म्हणते आहार विहार हा व्यवस्थित घेतला पाहिजे. आहार आहारामध्ये तुम्ही कडधान्य, फळभाज्या, पालेभाज्या या भरपूर प्रमाणात घेतल्या पाहिजे. त्यानंतर व्यायाम भरपूर केला पाहिजे. रोज कमीत कमी एक तास, आता कुठेतरी येतातच आहे, तर योगासन करा किंवा रनिंग करा, वॉकिंग करा, आपले छंद जोपासा. स्वतःचे छंद कुठलेही असू देत, ते आता मला स्विमिंग आवडतं, तुम्हाला नाही आवडत किंवा दुसरा कुठलाही छंद तुमचा, ड्रॉइंग किंवा भरतकाम, स्वयंपाक, तो ती पण एक छंद असतो, तो पण स्वयंपाक करणे. तर
सोनिया मॅडम डॉक्टर आहेत, इथं बऱ्याच जणी डॉक्टर असतील, पण कायद्याने संरक्षण तुम्हाला काय दिलेलं आहे गर्भपातासाठी? की जर समजा बाळाला जन्म घ्यायला द्यायला जन्म देताना त्या महिलेला आणि जन्माला घालणाऱ्या बाळाला जर समजा काही इजा होणार असेल किंवा असा जर रोग असेल, ॲबनॉर्मल बेबी म्हणजे जन्माला येणार असेल, असे जर काही मेडिकल कॉम्प्लिकेशन्स असतील तर तुम्हाला कायद्याने त्याला काय दिलेलं आहे, गर्भपात करण्याची परवानगी दिलेली आहे. केवळ मुलीचा गर्भ आहे म्हणून स्त्री भ्रूण हत्या जर होत असेल तर त्याच्यामध्ये कायद्याने काय दिलेली आहे, शिक्षा दिलेली आहे, डॉक्टर म्हणून शिक्षा होऊ शकते. आता किती दिलेली आहे सांगितलं, बऱ्याच डॉक्टर मैत्रिणी माझ्या आहेत. आणि सोनोग्राफी सेंटर, सोनोग्राफी सेंटरमध्ये जर केवळ आणि केवळ मुलीचा गर्भ आहे म्हणून जर गर्भपात केला जात असेल तर सोनोग्राफी सेंटर पण बंद होऊ शकतं. आता मुली, आता आपण बरेचसे पाहतो बाललैंगिक अत्याचार, बाललैंगिक अत्याचार हा शब्द तुम्ही ऐकला असेल की छोट्या छोट्या मुलींना आपण पाहतो अगदी शाळेतल्या म्हणजे पाच आणि सात वर्षाच्या मुली की त्या त्याही शाळेत जातात, बसने शाळेत जातात. पुण्यातले एक किस्से खूप आपल्याला ऐकलं असतं, तुम्ही जर बातम्या पाहत असाल, पेपर वाचत असाल तर, की छोट्या छोट्या मुलींवर म्हणजे ज्या अठरा वर्षाच्या पेक्षा लहान आहेत, कायद्याने सरकारी अल्पवयीन मुली आहेत, त्यांना जर समजा त्यांच्यावर जर लैंगिक अत्याचार होत असेल तर बाल लैंगिक अत्याचार कायदा हा दोन हजार तेरा साली काय आलेला आहे, अस्तित्वात आलेला आहे.
बघा, आत्ताच आपण ऐकलं आपल्या वक्त्यांच्या अनुभवातून किंवा निदर्शनास आलेल्या गोष्टीतून की एक महिला दुसऱ्या महिलेला पुढे जाऊ देत नाही, ती तिला मागे खेचते. पण आपण या ठिकाणी असं म्हणू, कोण म्हणतं सगळ्या महिला अशा आहेत? जर तशा सगळ्या असत्या तर आज फक्त प्रतिभाताईंनी सांगितलं आणि त्या सौम्या त्या जमल्या असत्या का? प्रतिभाताईंबद्दल जर म्हणायचं म्हटलं तर अतिशय लाघवी, सोजवळ, मनमिळाऊ आणि सगळ्या मैत्रिणीला अगदी सामावून घेणारं असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि आपण बघतो की स्वतःला तसं पाहायला गेलं तर काही आवश्यकता नाही आहे, माझ्या अत्यंत जवळच्या आहे त्यामुळे मला सर्व माहिती आहे, परंतु फक्त मैत्रिणींसाठी सतत धडपड करणे आणि प्रत्येकीच्या जीवनात कसा आनंद मला उभा करता येईल यासाठी तडफड करणे, हे असं तडफडा नेतृत्व प्रतिभाताईंचं आहे. आणि त्याचमुळे आज आपण बघतो की बऱ्याच दिवसानंतर मला वाटतं कोपरगाव शहरामध्ये महिलांसाठी असा महिला दिनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजन झालेला आहे. आपल्या दोन्ही वक्त्यांनी आपल्याला अतिशय छान माहिती दिली. आपल्या ज्या डॉक्टर मॅडम आहेत त्यांनी सुद्धा आपल्याला आहार आणि व्यायामाचं महत्त्व अगदी तंतोतंत मैत्रिणींना पटवून दिलेलं आहे. आणि इकडे बसलेले आपले वक्ते या वकील मॅडम आहेत, यांना अनेक वर्षापासून आपण कोपरगावच्या महिला नेहमी ऐकत असतो. अत्यंत कायद्याचं ज्ञान सखोल रीतीने त्या नेहमी जशी संधी मिळेल तशी सामान्य महिलांपर्यंत कायद्याचं ज्ञान त्या पोचवत असतात. आणि महिलांनी कायद्याचं एक कवच जर स्वतः ठेवलं, स्वतःभोवती, तर त्या कशा सुरक्षित राहू शकतात हे ताईंनी आपल्याला सांगितले उत्तम रीतीने. माझी ओळख करून देताना इथल्या आयोजकांनी ओळख करून दिली. त्यांनी सांगितलं की तुमच्या त्यांना योगाचं ज्ञान आहे. मी काही खूप ज्ञानी, योगाविषयी मी खूप काही पंडित नाही, परंतु मला एवढं माहीत आहे की योगाभ्यास जर प्रत्येक स्त्रीने जर केला तर स्त्री ही कुटुंबामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. जसं आपलं हे शरीर आहे मैत्रिणींनो, या शरीरामध्ये ज्याप्रमाणे पाठीचा कणा भक्कम असेल तर आपण भक्कम रीतीने उभे राहू शकतो, तशी कुटुंबामध्ये जर स्त्री ही जर निरोगी असेल, आनंदी असेल, व्याधीमुक्त असेल तर त्या कुटुंबाची फडीसुद्धा काय होते, चांगल्या प्रकारे सावरलेली असते. बघा, एक महिला जर कधी आजारी असली तर त्या कुटुंबाची अत्यंत फडफड होते, वनवन होते. डायरेक्ट ते किचन बंद पडतं, मेसचे डबे घरामध्ये येतात आणि चुकीच्या पद्धतीने आहार केला म्हणजे संपूर्ण कुटुंब आजारी पडते. आणि फक्त या विचारातून योग वर्गाची स्थापना झाली, निर्मिती झाली आणि अशा महिला योग वर्गाला जोडल्या गेल्या की ज्या स्वतःच्या आरोग्यासाठी पैसे खर्च करणार नाही, अशा अनेक महिला त्या योग वर्गाच्या माध्यमातून जोडल्या गेल्या आणि नियमितपणे त्या ठिकाणी योग साधना त्या ठिकाणी त्या महिला आज पंचवीस वर्षापासून निःशुल्क योग वर्ग या कोपरगाव शहरामध्ये सुरू आहे. योगाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. योगासनाने महिलांचे काही मॅडमनी सांगितल्याप्रमाणे P C O D, P C O एसचे तर प्रॉब्लेम होतातच होतात, परंतु हाडांना मजबूती येते, स्नायू मजबूत बनतात, शरीर लवचिक होते. अगदी पायाच्या बोटापासून तर डोक्याच्या केसापर्यंत संपूर्ण शरीरावर अद्भुत असे बदल योगशास्त्राने होतात. आज महिला
उपस्थित असलेल्या सर्व महिलांसाठी संगीत खुर्ची, गाण्यांच्या भेंड्या, विविध मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. तर या जागतिक महिला दिनानिमित्त प्रतिभा वाणी, काजल पारखे, हर्षाली आव्हाड, शारदा गायकवाड, रीना कोंडेकर यांनी एकत्र येत फाय स्टार ग्रुप कोपरगावच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे सर्वांनी कौतुक केले आहे. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी फाय स्टार ग्रुपच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले आहे.